आज असं म्हणतायत की आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण दिलं पाहिजे, कोणाचा विरोध असायचं कारण नाही. म्हणजे आर्थिक परिस्थितीनुसारच आरक्षणाची मागणी अजित पवारांनी केली.
ईडब्ल्यू एस दिलंय ना देवेंद्र फडण नरेंद्र मोदींनी, का नकोय मग तुम्हाला ईडब्ल्यू एस? आणि का मग जरांगे पाटलांना पाठिंबा देताय तुम्ही?
लक्ष्मण
त्या गेवराईच्या आमदारानं, अजितदादा पवाराच्या आमदारानं जे आंदोलन उभं केलं मुंबईमध्ये आणून, अजितदादा पवारांना त्यावेळी कळत नव्हतं काय? तुम्ही जी आर काढून झाला, तुम्ही दाखले काढायचं प्रत्येक तालुक्याला तहसीलदारला टार्गेट दिलंय, एक एक हजार दाखले काढले गेले पाहिजेत म्हणून. आणि तुम्ही आज म्हणताय की आर्थिक बेसवर, वारे तुम्ही ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी करू नये. जी आर वरती सही करणारे अजितदादा पवार, का बरं त्यावेळी तुम्ही बोलला नाही आर्थिक निकषावर आपल्याला आरक्षण मिळालंय म्हणून? तुम्ही आज बोलता काय? ओबीसीना येड्यात काढण्याचं काम अजितदादा पवारांनी, सुप्रिया सुळेंनी करू नये. ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं राजकारण चालतं त्या बारामतीमध्ये आम्ही आलो तर कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही.
लक्ष्मण हाकेंच्या हातामध्ये संविधान आहे. लक्ष्मण हाके संविधानाला मानतात. लक्ष्मण हाकेंचा ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस पोलिसांनी परवानगी नाकारली तरी देखील तुम्ही मोर्चा काढला. आता नेमकं तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, नेमकं याला जबाबदार कुणाला पकडता तुम्ही?
याला जबाबदार जो ओबीसीच्या बाजूने बोलतो, ज्या पोलीस प्रशासनाला, आमचे मोर्चे शंभर पेक्षा जास्त झालेत ना, कुठंच गुन्हा दाखल झाला नाही ना. बारामतीतच कसा काय गुन्हा दाखल झाला? मुंबईत जरांगेने जी काही व्यवस्था चॅलेंज केली तिथं जरांगेला बोलवलं का पोलीस स्टेशनला? म्हणजे जरांगे हा एका उच्च वर्गात जन्माला आला म्हणून त्याला एक न्याय पोलीस प्रशासनाचा, आणि आम्ही ओबीसीची बाजू मांडतोय म्हणून आम्हाला वेगळा न्याय. हा कुठला न्याय आहे? सत्ता तुमच्या हातात, तीही आमच्या मतावर, आणि तुम्ही आम्हाला चुत्या बनवताय. आणि मग परत जीभ घसरली. आम्ही बोलतोय, आम्हाला आम्ही संविधानाला मानतोय, आमचा संविधानावर विश्वास आहे, याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही या भानगडीत अजितदादा पवारांनी पडू नये.
म्हणजे तुम्हाला थेट म्हणायचंय का अजित पवारांच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल झाला?
आपण सांग
कारण गृह खातं हे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे.
सांगा ना मला, मला एक सांगा, मला एक सांगा, आम्ही महाराष्ट्रात शेकडो मोर्चे आंदोलनं केलेत, कुठंही अशा पद्धतीची नोटीस आम्हाला निघालेली नाही. मग बारामतीमध्ये कशी निघते? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पत्रकार बांधवांनीच द्यावं.
आपण सांगत होता की मराठा समाज, आपण विचार आपण सांगतो की मराठा समाज आपला मराठाला गृह खातं घाबरतंय आणि गृह खातं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या खात्यात इंटरफेअर कोणाकडून देत नाही.
आयोजकांमध्ये आयोजकां
मी मी नाव घेतलं का? घाबरतोय गृह खातं, घाबरतोय घाबरतोय मंत्री.
पण गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे ना,
हो हो मग आहे ना, मग मी कुठं म्हणलंय दुसऱ्याकडून दुसऱ्या कुणाकडे आहे? गृह खातं कुणाकडेही असू दे ना, मग घाबरतोय का हा सवाल आहे ना आमचा.
मग गुन्हा दाखल करण्यासाठी ajit pawar बरोबर Devendra fadanvis सहभागी आहेत ना तेवढे.
मग आमचा हो मग आहेत ना, आमचा सवाल कुठं आहे? गृह खातं घाबरतंय का असंच म्हणलोय ना आम्ही, आम्ही दुसरं काय बोललोय? गृह खातं ज्याच्या कुणाकडे आहे ते गृह खातं घाबरतंय का यांना? आणि घाबरून आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय का? मग झुंडीच्या बा झुंडीला दब दबावाला बळी पडून जर तुम्ही आमचं आरक्षण घालवणार असाल तर तुम्ही आम्ही आणि प्रत्येक गोष्ट कोर्टातून आम्हाला मंजूर करून घ्यावी लागत असेल, तुम्ही कशासाठी गेलाय तिथं सत्तेत? तुमच्या हातून काहीच होणार नाही का?
हा सवाल आहे ना.
वास्तविक पाहता मंत्रिमंडळ हे मुख्यमंत्र्याच्या अंडर चालू जातं, पण वेळोवेळी आपली जी टीकेची धार आहे ती अजित पवारांवरती जास्त दिसत आहे, ती ओबीसी मोर्चा असेल तर कोणत्याही गण.
आमचे साधे प्रश्न होते, मगाशी मी तुम्हाला बोललो विधानसभेमध्ये ज्यावेळी हे प्रश्न उपस्थित केले गेले निधी संदर्भातले वगैरे, आणि काय विषय काय आहे माहिती आहे का, सत्तेमध्ये बसलं ज्यांनी शोषण आमचं केलं त्यांच्या विरोधामध्ये आम्ही बोलणार. मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले आहेत, आम्ही दुसऱ्या दिवशी जी आर फाडलाय ना, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? त्यामुळे बाय डिफॉल्ट जो या टीमचा कॅप्टन आहे त्यालाच यश अपयश त्याच्यावरच अवलंबून आहे ना. त्यामुळे आम्ही दादांचा आणि आमचा काही बांधायला बांध नाही, पण ज्या दादांना आम्ही निवडून दिलं, ज्या सुप्रिया सुळेंना आम्ही निवडून दिलं, बारामतीमध्ये आल्यावर आम्ही त्यांच्याबद्दलच बोलणार ना. आम्ही बारामतीमध्ये येऊन विखे किंवा तिकडे पाटील यांच्या विरुद्ध कसं बोलू? आम्ही